तर मित्रांनो, मागील काही दिवसापासून म्हणजे एक ते दीड महिन्यापासून आपल्याला भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी भरपूर सारे मेसेज केलेत किंवा कॉलच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारलेला आहे की खरंच bharatagri ॲप्लिकेशन बंद होणार आहे का किंवा bharatagri कंपनी बंद होणार आहे का? तर मित्रांनो, याच्याबद्दल अधिकृत सूचना किंवा अधिकृत माहिती लवकरच तुम्हाला भारत ॲग्रीकडून दिली जाईल. परंतु होय, तुर्तास तरी bharatagri कंपनीने किंवा bharatagri ॲप्लिकेशनने महाराष्ट्रातील तसेच भारतातील संपूर्ण कामकाज म्हणजेच ऑपरेशन बंद केलेलं आहे. आता हे टेम्पररी आहे का परमनंट बंद आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी भारत ॲग्रीकडून लवकरच कळवण्यात येईल. भरपूर सारे शेतकरी म्हणत होते की bharatagri ॲप्लिकेशन चालत नाही, आम्ही नवीन ऑर्डर करू शकत नाही. तर मित्रांनो, तुम्ही ट्राय करू नका. सध्या तरी भारत ॲग्रीचं संपूर्ण कामकाज बंद आहे. एकही कामगार त्या ठिकाणी भारत ॲग्रीमध्ये सध्या तरी काम करत नाही. जर कंपनी भविष्यात चालू झाली तर त्याच्याबद्दल तुम्हाला सूचना दिल्या जातील, परंतु शेतकऱ्यांनी आता कोणत्याही पद्धतीने त्या ठिकाणी bharatagri ॲप्लिकेशनमध्ये नवीन ऑर्डर टाकण्याचा प्रयत्न करू नये. आता तुमच्या मनामध्ये एक साहजिकच प्रश्न आला असेल की bharatagri कंपनी अचानक अशी कशी काय बंद पडली? तर मित्रांनो, सोपं कारण आहे की ज्यावेळेस कोणतीही कंपनी मार्केटमध्ये स्वतःचा रेव्हेन्यू जनरेट करू शकत नाही किंवा कोणतीही कंपनी भरपूर मोठ्या कालावधीसाठी प्रॉफिटेबल होत नाही, त्यावेळेस कंपनीला स्वतःचं कामकाज बंद करावं लागतं. जवळपास सहा ते सात वर्षापासून bharatagri ऑनलाईन कन्सल्टन्सी असेल किंवा ऑनलाईन शेतकऱ्यांना खतं औषधं पुरवणे असेल या क्षेत्रामध्ये काम करत होती. मागील भरपूर दिवसापासून आपण खूप प्रामाणिकपणे प्रयत्न केला महाराष्ट्र तसेच भारतातील शेतकऱ्यांना योग्यतम सेवा पुरवण्याचा. मी देखील जवळपास साडेसहा ते सात वर्ष भारत ॲग्रीचा पार्ट होतो, परंतु काही तांत्रिक कारणास्तव, काही आर्थिक कारणास्तव त्या ठिकाणी आपल्याला यश मिळालेलं नाही. त्यामुळं भारत ॲग्रीचं संपूर्ण कामकाज तुर्तास तरी बंद आहे. चला तर मित्रांनो, भारत ॲग्रीबद्दल तुमच्या मनामध्ये जे काही डाऊट होते आशा करतो की ते क्लिअर झाले असतील. माझ्याबद्दल, कृषी डॉक्टरबद्दल तुमच्या मनामध्ये इतर काही शंका असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला लगेच मेसेज करा. धन्यवाद.